नमस्कार मित्रांनो, आज आपण आपले मुरगुडला मुरगुडला माहीनिमित्त महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्तानं आज हे मैदान आहे. आज ब गट एक लाखाचं मैदान आहे. परवाच आपण पट्ट्याची मुलाखत टाकल्या आणि आज पहिल्याचा व्हिडिओ टाकतोय आता. आणि याच्यानंतर मग नंबर झालेल्या बैलांची मुलाखत देखील आपल्या चॅनलवरती येणार आहे. मित्रांनो, यामध्ये सहा आठ सात ते आठ गाड्यांची नोंद झाली आहे ब गटाला. अतिशय चांगल्या सगळ्या गाड्या आल्यात टॉपच्या. तर मित्रांनो, ह्या हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. गाडी कुठली?
राजेंद्र पाटील, चिंचणी, चिंचणी शेठ.
चिंचणी शेठ.
पाटील डेअरी भिलवडी.
पाटील डेअरी भिलवडी.
फुल्यान बटलर.
तो कुठला?
तो बटलर.
बटलर तो बोंद्रे सरकारांचा जो होता तोच ना?
हा.
तोच बटलर.
हा.
आणि पलीकडल्या बैला ना?
पाटील डेअरी फुल्या.
पुल्या. आज बघत आला एक लाखाला. गाडीवर कोण आहे?
गॅस्को दानोळे.
अमरदादा. आता गाडी कुठली?
अक्षय डबले, कानवाडी.
कानवाडी. आणि पैऱ्याचं?
पैरा लाला बोरगाव.
लाला बोरगाव.
हा.
बैलाच नाव आहे त्यांना?
सर्जा.
सर्जा.
हा.
आणि यो स्टार वाशा.
चार वर्षा.
आज लाखाला बघत आला.
बघत.
आणि गाडीवान कोण आहे?
चिंचणी दादू.
चिंचणी दादू, नवीन गाडीवान.
नवीन गाडीवर.
गाडी कुठली?
चिंचणी शेठ बैजा आणि टोप बंड्या.
टोप बंड्या. मालकांचं नाव?
मालकाचं नाव चिंचणी शेठ.
हां.
टोप बंड्या. मालकाचं नाव टोप तात्या आणि टोप तात्यांचा बंड्या.
टोप तात्यांचा बंड्या. आज बघत आला एक लाखाला. गाडीवान कोण आहे आज?
शिवादादा कुरडू.
शिवादादा कोरडू. कुठली?
अ, ही खोतांना इंगळी यांची घरचीच जोडणं आहे.
हा.
जी आपण बोरगाव असू दे, लाटवाडी असू दे, सैनिक टाकळीला सुद्धा हीच जोडणं पडली होती आणि गडमुडशिंगीला सुद्धा हीच जोडणं पडली होती.
बैलांची नावं तुम्ही?
हा तो अ, आपला बुलेट हरण्या आणि तो सुपरस्टार सोन्या, इंगळी अण्णांची घरची जोडणं.
आज बघत आला.
हा, बगटाला एक लाख रुपयाला.
गाडीवान कोण आहे आज?
गाडीवान सचिन खोत, लाटवाडी.
सचिन खोत, लाटवाडी. आता गाडी कुठली?
आष्टा.
आष्ट्याची. आणि पहिल्याचं?
पैरा कोगनोळी.
मालकांची नावं दोन्ही?
करण बोते आष्टा, स्टार वशा.
हां. हां.
आणि
रुपया. गाडी आज बघटाला सुटणार कुठं सुटणार?
ब गटात.
बघटाला लाखाला.
हम्म.
तर ही जोडणं पहिल्यांदा लाखाला प- हिला बघटाला पळणार ना?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
हम्म.
हां, बघटाला पळणार. गाडी पण कोण आहे?
बबलोड.
बबलू दादा बस्तोडे. कुठली?
नंद्याळ.
नंद्याळीची. नंद्याळ इकडं ह्याच्याजवळचं?
कापशीजवळ.
कापशीजवळचं. ब मालकांचं नाव?
पृथ्वीराज पंढरनाथ पाटील.
हे दोन्ही पहिले एकाच मालकांची?
नाही, हे आमचा ह्यो पायरा आहे.
पैऱ्याच कोणाचा आहे?
हे विक्रम शेठ अक्कोळ.
अक्कोळ.
छब्या.
आणि दोन्ही बैलांची नावं?
शिव रायफल नंद्याळ आणि ह्यो अक्कोळ छब्या.
आज गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
आदत.
आदतला. आणि गाडीवान?
राशोड्याचे आहेत.
राशीवड्याची.
हम्म.
बागेवाडी.
बागेवाडीची.
हां.
आणि पैऱ्याचं बैल?
ढालगाव.
ढालगावचा. कोण मालकांची नावं?
ह्याचं विलास पळोकर बागेवाडी.
हां.
अमोल घागरे ढालगाव.
बैलांची नावं काय?
बुलेट हौशन कॅडबरी.
कॅडबरी.
हम्म.
परवाच्या मैदानाला कुठल्या पळाला तू? चंद्रपोळीला पळाला का?
हां.
एरंडोली.
आज गा गाडी पण कोण आहे? पिंटू कोण? दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज काय आणलं दादा?
हे आता आदत चुखाण घेतले नाग्या बागेवाडीतनं.
हां, क कुठनं?
आज पहिली पटे बागेवाडीतनं पडळकर.
पडळकर त्यांच्यातनं. ते परवा घेतलेलं ते
हम्म हा परवा घेतलेला.
अं, काय पैशाला घेतला होता?
ही चार एकावन्नला घेतले.
चार एकावन्नला.
हम्म आणि पहिलीच फाटी आज इथं आणली.
पहिलीच पाटी.
होय
आधी कुठं बघितलेला काय याला?
होय, याला बारकाच मी बघतोय मी, एक वर्ष झालं याचं बघत होतो.
हां,
चांगलं पळते हिशोबाने घेतलं.
आता घेतले.
होय, पहिलं मैदान आहे आज.
आता पहिलंच मैदान. आज जोडीला काय घातलाय?
ते संग्रामदादा चौगुले माकवे, ब्रेक फेल त्यांचं.
माकवे त्यांचा ब्रेक पेला.
होय,
याचं नाव कसं?
त्याचं ब्रेक फेल सुंदर्या.
ब्रेक पेल सुंदर. आणि याचं बुलेट नाही घ्या.
हम्म नाग्या, बुलेट नाग्या. हम्म
आज गाडीवर कोण आहेत?
सागर पाटील लिंगनूर.
सागर पाटील इकडून.
तासगाव.
तासगावची. कोणाची?
अर्जुन पाटील.
अर्जुन पाटील अलीकडलं.
तासगाव फाकड्या तासगाव फाकड्या.
आणि पलीकडलं
ते बापू सरकार दोरगाव.
त्याचं नाव काय?
फुल्या.
पुल्या. आज बघत आला लाखाला.
बघा.
गाडीवर कोण आहेत?
सतीश सतीश बेंद्रे.
सतीश बेंद्रे. आता गाडी कुठली?
दानोळी.
दानोळीची.
हम्म.
कोणाची?
हे सुशांत जुईडर जुईजड आणि हे बाळूमात.
बरं, दोन्ही पण दानोळीची.
हा, दोन्ही दान.
आणि बैलांची नावं?
फाकड्या आणि चिमण्या, किंग चिमण्या.
फाकड्या फाकड्या आणि किंग चिमणी.
हा.
हा, कुठल्या गटात सुटणार आज?
हे आदत दुशाला.
आजच दिवसाला. आणि गाडीवान?
सचिन लाट.
सचिन लाट.